नमस्कार. काव्य रसवंती या फेसबुक पेजवर तुम्हा सर्व काव्यरसिकांचं, साहित्यप्रेमींचं मनपूर्वक स्वागत. मी अभयकुमार खडपकर, राहणार कणकवली. तुमच्यासाठी पुकारो या पूर्णतः मालवणी भाषेसाठी वाहिल्या गेलेल्या कविता संग्रहातील एक सुंदर कविता घेऊन येतोय. कवितेचं शीर्षक आहे आणि तावडण आजी उठली. कवयित्री आहेत सौभाग्यवती सुनंदा कुमार कांबळे, राहणार मुक्काम पोस्ट विजयदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. सौभाग्यवती कांबळे या माध्यमिक प्रशालेमध्ये शिक्षिका म्हणून काम करतात, परंतु जीवनामध्ये आलेले सगळे अनुभव आपल्या छोट्या मोठ्या कवितेतून शब्दबद्ध करताना त्यातील उत्कटता अगदी नेमकेपणाने त्या कवितेमध्ये प्रतिबिंबित होते, असं काव्यरसिकांचं म्हणणं आहे. मालवणी बोलीतील त्यांची कविता मनावर आरूढ करते जणू. पुकारो या कविता संग्रहातील त्यांची कविता सादर करतोय, आणि तावडण आजी उठली. ऐंशी वर्षाची तावडण आजी तशी खूपच थकलेली, हातपाय लटपटत आणि कमरेत पुरती वाकलेली. एक दीस जराशी तापाची कणकण काय इली, म्हातारी जाग्यार पडली ती उठनाशी झाली. तीन दीस झाले तरी ताप काय कमी पडना. म्हातारी घासभर जेवचा नाव काय काढीना. झील बोललो, आये, खूपच गे थकलस, काय खावसारा वाटता तुका? काय खातस? माका काय नको, आता गप पडाक दी. लयच काय तुका वाटता तर एक मुसंबी खाऊक दी. झील गेलो बाजारात मुसंबी हाडूक. तशी म्हातारी लागली पुन्हा डुलके काढूक. झोपेतच म्हातारी पार झाली. तीन तासात गारेगार झाली. लोक जमले बाहेरले आणि आपत. कोणतरी बोललो, पाणी ठेवा तापत. म्हातारी गे बाय माझी उपाशीच गेली. मुसंबी खावची इच्छा तिची पुरी नाही झाली. सुनेन जोरात गळो काढले. शेजारणीन तिका झाप दिशी पाठी वाढले. कडकडीत पाण्यान न्हावक घातल्यानी, तोंडात दोन घोट खावक घातल्यानी, म्हातारेक नवीन साडी नेसवल्यानी आणि कणो काढून पाटावर बसवल्यानी. आता झील येऊन दे, मगच उठवूया. तो पर्यात टाइमपास म्हणान इडिये पेटवूया. बोलता बोलता खूप वेळ गेला. मुसंबी घेऊन झील धावत पळत इलो. आयेक बघून रडाक लागलो, सारखो चक्कर येऊन पडाक लागलो.
रात वाढली. रात वाढली तशी गॅसबत्ती पेटवल्यानी, चौघांनी लागान तिरडी उठवल्यानी. तसा थांबा, माझ्या आयेक नेऊ नको, तिका मुसंबी भरवतय, जाता जाता तिची इच्छा पुरी करतय. मुसंबीचो रस काढून झिलान चमच्यान वतल्यान टाळ्यात. म्हातारी झाली सावध आणि डुलाक लागली तालात. कोण माका काय या भरवता अशी केकाटली, उभो तोल गेलो आणि आडवी लकाटली. मुसंबी मुसंबी करत कशी बशी हसली आणि जमलेल्या सगळ्यांची दातकडी नाव बसली. तरा तरा करीत म्हातारी तिरडेवरसून उतारली आणि वळीत जाऊन आपल्या हतरुणावर पसारली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाच वर्षांनी म्हातारी मेली. त्याच्यानंतर पाच वर्षांनी म्हातारी मेली. गाववाल्यांनी तीन दिस सुकवून सुकवून चौथ्या दिवशी नेली. कुकारो या कविता संग्रहातील आणि तावडनाजी उठली ही कविता मी सादर केली. कवयित्री होत्या सौभाग्यवती सुनंदा कुमार कांबळे, मुक्काम पोस्ट विजयदुर्ग. रसिको, धन्यवाद.